राधानगरी धरणाची आताची मोठी अपडेट. धरणाचे सहा दरवाजे उघडले असून त्यातून 8568 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग चालू आहे. तर बीओटी पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेक असा एकूण धरणामधून 10,068 क्युसेक इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
त्यामुळे पिरळ पडळी पुलावर पाणी आले आहे. राधानगरी धरण क्षेत्रात मुसळधार पावसामुळे राऊतवाडी धबधबा पर्यटकांच्यासाठी बंद करण्यात आलाय. धरणाचे सहा दरवाजे उघडले असून भोगावती नदीपात्रात मोठी वाढ झाली आहे. तरी नदीकाठावरील लोकांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाने दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जिल्हाधिकारी यांनी 2 दिवस शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन News Shahi News नेटवर्क नागरिकांना करत आहे.